नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी चांगली बातमी. सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय, पेन्शनधारकांना मिळणार उत्तम भेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. जर आपल्याला किंवा आपल्या कुटुंबातील एखाद्यास पेन्शन प्राप्त होत असेल तर ही बातमी आपल्यासाठी एकदम महत्त्वाची असणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने निवृत्तीवेतनधारकांसाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय दिले आहेत, जे प्रत्येक पेन्शनधारकांना माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर पाहूया. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात असे स्पष्ट केले आहे की पेन्शन केवळ सरकारच्या इच्छेवरच अवलंबून नाही, तर हा एक अधिकार आहे. पेन्शन ही भेट नसून मेहनती आणि सेवेचा परिणाम आहे, असे सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटलेले आहे. न्यायालयाने आपल्या निर्णयात असेही म्हटले आहे की पगाराच्या पगारामध्ये आणि पेन्शनमधील दुरुस्तीमध्ये बदल बदलू शकत नाही. जेव्हा जेव्हा सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढतो तेव्हा त्यानुसार पेन्शन देखील वाढवली पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पेन्शनची रक्कम ही मूळ पगाराच्या कमीत कमी पन्नास टक्के इतकी असावे असे स्पष्ट केले आहे. पेन्शन देण्यामध्ये आर्थिक ओझे आहे असा सरकारचा तर्क होऊ शकत नाही. निवृत्तीवेतनधारकांच्या हक्कांचे रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी आहे आणि हे कोणतेही आर्थिक कारण म्हणून टाळले जाऊ शकत नाही, असेही सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. वेळोवेळी पेन्शनमध्ये बदल होणे हा महत्त्वाचा अधिकार असून तो भेट किंवा कृपा मानली जाऊ नये आणि सरकार ही सुधारणा कोणत्याही कारणास्तव टाळू शकत नाही, असाही आदेशात म्हटलेले आहे. न्यायालयाने असाही आदेश दिला आहे की जर पेन्शनरने आपले जीवन प्रमाणपत्र वेळेवर सादर केले नाही तर पेन्शन थांबवण्यापूर्वी बँकेला त्या व्यक्तीच्या घरी जावे लागेल. तसेच पेन्शनरचे थकबाकी पेन्शन देय देण्याचे आदेशही देण्यात आलेले आहे, नाहीतर एक लाख रुपये दंडही आकारला गेला पाहिजे असे स्पष्ट केलेले आहे. याशिवाय थकबाकी सहा टक्के व्याजासह देण्यात यावे असेही स्पष्ट केलेले आहे. जर दिले गेले नाही तर अठरा टक्केपर्यंत व्याज वाढवला जावा असेही स्पष्ट केलेले आहे. याशिवाय बँकेच्या अधिकाऱ्यांना या आदेशाचे काटेकोरपणे पालन करावे लागेल असा निर्णय न्यायालयाने दिलेला आहे.